आता आम्ही बाईक वरती बसलोय आणि आता आमची बाईक निघाली. वरून तुम्हाला दाखवतो आता आरेवारे. हे बघा, हे बघा मित्रांनो, हा वरून दृश्य आहे. आता हे बघा, आम्ही इथे होतो ब्रिजच्या इथे, हे सुरू आहे तिकडे. एकदा या रत्नागिरीत व्हिजिट करा. आरेवारे, गणपतीपुळे असे अनेक असे ठिकाण आहेत फिरण्यासारखे. मित्रांनो, आता आम्ही रत्नागिरीमध्ये आहोत आणि आता रत्नागिरीमधून खाली आरेवारे जे आरेवारे एक निसर्गरम्य ठिकाण आहे तिकडे चाललोय. तर आता माझ्याबरोबर आहे प्रशांत आणि मी.
तर मित्रांनो, आम्ही जवळ म्हणजे पोचलो आहे तिकडे आरेवारे बीच जो फेमस आहे रत्नागिरीमध्ये, तिथे आम्ही आता पोचलो आहे आणि आम्ही दोघे चाललो आहे आता तिकडे. हा बघा, तुम्हाला मी फ्रंटनी दाखवतो. हा बघा तो ब्रिज आरेवारेचा, आणि हा इकडे खाडी आहे आणि हा समुद्र आहे. इकडे पर्यटन स्थळ म्हणूनच आहे, तर एकटे एकदा येऊन भेट देऊन जा. रत्नागिरीमधलं एक मादक सौंदर्य ज्याला म्हटलं जातं ते इकडेच आहे. आणि इथूनच जवळ गणपतीपुळे किती पाच किलोमीटर आहे ना, पाच दहा किलोमीटर इथून जवळ आहे. प्रशांत वाडकर माझा आत्ते भाऊ वेळासरून आला इकडे खास आरेवारे बघण्यासाठी. तुम्हाला इथे हे सुरूची बेट आहेत, हे बघा, याच्या आतमध्ये जाऊन तुम्ही फिरू शकता, बसू शकता. पर्यटन स्थळच आहे. आणि बघा ना कसं स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. आणि मी आता तिकडे वर चाललोय या साईडला, तिकडून पण तुम्हाला दाखवतो. जरा समुद्रात जाऊन ये, पण समुद्रामध्ये जाऊन येऊया, म्हणजे समुद्राच्या बाजूला, आतमध्ये नाही, ज्या लाटा येतात तिथपर्यंत.
एकदम स्वच्छ वाळू आहे इथे. बघा इथे कोणतरी म्हणजे पर्यटकच आलंय किंवा इथले स्थानिक लोक असतील. मित्रांनो एकदा नक्की या इकडे आणि भेट द्या इथे. आता आम्ही वरच्या साईडला चाललोय. तर मित्रांनो इकडे आता आम्ही सुरूमध्ये चाललोय. तर इकडे तुम्हाला दाखवतो की बसण्याची व्यवस्था वगैरे कशी आहे. निसर्ग वन पर्यटन आरे सुरुबन सूचना सूचना आहे. बघा इथे असं पर्यटकांसाठी बसण्यासाठी गेली. पान पक्षी असेच होते ना तुमच्या इथे. इथे तुम्ही बसू शकता, फिरू शकता.